व नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. हे पुस्तक मी आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले. आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये विज्ञानाची, शास्त्रज्ञांची तर हो काही मोठ्या मोठ्या नेत्यांची, काही शिकायची तर क असेच खूप पुस्तके आहेत. त्यापैकी मी एक गोष्टीचे पुस्तक घेतले. या पुस्तकाचे नाव आहे इवलासा ससा. या पुस्तकामध्ये अनेक इवल्याशा इवल्याशा पाण्या प्राण्यांची गोष्ट दिलेली आहे. ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. एक एक खूप घनदाट जंगल होते. त्या जंगलामध्ये झाडेच खूपच छोटी छोटी होती आणि त्या जंगलामध्ये सर्वच पा सर्वच प्राणी सर्वच सर्वच प्राणी किती किती छोटे छोटे होते. एकदम च सशासारखे छोटे छोटे होते. म्हणूनच त्या जंगलाचे नाव इवले इवलेसे जंगल असे पडले होते. आणि तिथल्या सर्व प्राण्यांना इवला इवलेसा इवलासा ससा, इवलासा हत्ती असे नाव दिले असे म्हणत होते. आणि त्याच त्याच जंगलात एक ससा राहत होता. तो खूपच भित्रा होता. तो सर्व इवलासा होसा होता पण खूपच भित्रा होता. जर एखादा दगड पडल्याचा जरी आवाज आला तरी पण त्याला भीती वाटे. तो त्याच्या बिळात जाऊन बसत होता. तो त्याच्या बिळात जाऊन बसत होता. आणि जर आणि जर क काडी वाजली किंवा कोण कोणाचा पाय वाजला तरी पण त्याला खूप भीती वाटत होती. आ तो झाडा झाडा झुडपात जाऊन लपत होता किंवा किंवा त्याच्या बिळात जाऊन लपत होता. त्याला स त्याला सर्व सर्वच खूप भीती वाटत होती. तो ससा तो ससा खूपच भित्रा होता. म्हणून त्याला सर्वजण इवलासा भित्रा, इवलासा भित्रा असे सर्वजण जंगलात चिडवत होते. पण तो जंगलाच्या बाहेर आला तरी पण त्याला भीती वाटत होती. त्यांच्या जंग जंगलाच्या थोडेच एके दिवशी तो जंगलाच्या थोडे बाहेर आला. त्याला एक मोठी गाडी दिसली. त्याला त्या गाडीचं हॉर्न वाजण्याचा आवाज आवाज ऐकूनच खूप भीती वाटली. तो हॉर्न वाजण्याचा आवाज ऐकून एवढ्या जोरात पळा पळाला की दगड त्याच्या अंगावरच की दगड त्याच्या अंगावरच पडत होता. की दगड त्याच्या अंगावरच दगड त्याच्या दगड त्याच्या अंगावरच पडत होता. आणि त्याला त्याला खूप त्याला तेव्हापासून तर आणखीच आणखीच भीती वाटत होती. कारण की दगड त्याच्या अंगावर पडता पडता राहिला होता. म्हणून तो म्हणाला, बापरे बाप, आता तर मी कधीच जंगलाच्या बाहेर जाणार नाही. आणि एके दिवशी तो ससा असंच जंगलात फिरत होता. मग तेवढ्यात इवले इवले हत्ती आले. ते हत्ती जंगलात फिरत होते. त्या हत्तीच्या पायाचा आवाज ऐकूनच त्याला खूप भीती वाटली. आणि त्या हत हत्तीचे शरीर मोठे असल्याने तो चुकून हत्तीच्याच हत्तीच्याच पोटाखाली जाऊन बसला. आणि म आणि मग त्याला हत्तीच्या पोटाखाली जाऊन बसला. मग तिथे त्याला मग तिथे त्याला खूप खूप चांगले वाटले. वा, इथे तर सावली पण आहे आणि राहायसाठी आणि सर्वच जागा पण आहे. आणि मग हत्तीने त्याची सोंड त्या स सोंड त्या सशाला मारली. मग तो ससा मग तो ससा खूपच खूपच भिला आणि म्हणाला, बापरे बाप, हे तर काय आहे? तो एकदमच अशी उडी त्याने एकदमच उडी खाल्ली आणि तो डायरेक्ट तो डायरेक्ट एका दग दगडावर जाऊन बसला. त्याला खूप भीती वाटत होती. मला तर ह्या प्राण्यांची खूपच भीती वाटते आणि मी कसा काय हत्तीच्या कसा काय हत्तीच्या खा हत्तीच्या पोटाखाली जाऊन बसलो. पण पण तेवढ्यात तिथे एक हत्ती आला. तो म्हणाला, अरे तू आम्हाला का भीतोस? आम्ही तर तुला काहीच करणार नाही. तू एवढ्या एवढ्याशा आवाजाला भीतोस. आणि मग तो म्हणाला, नाही नाही, मला भीती वाटते, कोणी जर मला मारलं तर? तर मग तो हत्ती म्हणाला, कोणीच मारणार नाही. पण तो म्हणाला, नाही, मी तुझ्यावर कसं काय विश्वास करू? आणि मग आणि मग त्याला तो थोड्याच दिवसांनी त्याला सर्वच सर्वच प्राणी समजवायला लागले, पण तो काही ऐकेना. त्याला सर्व म्हणाले, अरे भीती जाऊ नको, भीती जाऊ नको. पण तो म्हणाला, नाही, मला कोणी मारलं किंवा खाऊन टाकलं तर मी कसे करू? तो म्हणा ते सर्व प्राणी म्हणाले, अरे आम्ही तर सगळीकडे हिंडतो, आम्हाला तर काहीच वाटत नाही आणि तुलाच कशी भीती वाटते? आम्हाला तर काहीच वाटत नाही. मग तो मग तो म्हणाला, तुम तुम्हाला भीती वाटत नाही, पण मला भीती वाटते. त्याची आई म्हणाली, अरे मी पण मी पण यांच्यासारखी सर्व सर्वकडे ही फिरते, मला तर कोणीच काय करत नाही आणि तुलाच कसे करेल, म्हणून म्हणून तू आपल्या बिळात जाऊन बसतो. तो म्हण ते तो त्याच्या आईला म्हणाला, आई मला खूपच भीती वाटते, कारण की कारण की हे जंगलातले मी कुठेतरी ऐकले होते की जंगलातले प्राणी खूपच खतरनाक असतात. जंगलात जर थोडं काय वाजलं तर वाजलं तर वाजलं तर काही खूपच मोठं काहीतरी होत असते, म्हणून मला खूप भीती वाटते. त्याची आई म्हणाली, नाही रे बाळा, असं काहीच नसते. आणि मग आणि मग तो ससा म्हणाला, नाही गं आई बाई, असं असते, मी तो मी हे खूप वेळेस ऐकलेलं मी हे खूप वेळेस ऐकलेलं आहे. आणि मग त्याची आई म्हणाली, बरं तू नको जात जाऊ बाहेर. मग त्याच्या आईने दररोज दररोज त्याला जाऊन सांगितले. मग तो मग तो ससा कोणत्याच गोष्टीला ज जास्त भीत नव्हता. धन्यवाद.